मी जसं मगाशी म्हणालो तसं अशा ट्रॉमातून बाहेर पडताना गरज असते ती हिलिंगची. ती एका प्रकारे शास्त्राचा वापर करून होऊ शकते, ज्याच्यामध्ये मानसोपचार आला, आणि दुसरं आहे स्पिरिच्युअलिटीचा. आजच्या शब्दातला अगदी मोठा शब्द आहे स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म, योगिक क्रिया असतील, तर या सत्संग असेल, तुम्ही या बाबतीत काय मार्गदर्शन कराल? तुम्हाला असे काही अनुभव आलेत का?
अ, मी सर्वप्रथम सर्व मृतांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी देवाकडे प्रार्थना करते की त्यांना एक शक्ती येऊ दे अ, या डिफिकल्ट सिच्युएशन मध्ये जाण्यासाठी. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचर आहे आणि अ, अध्यात्माची जर जोड असेल
हो,
तर ह्या दुःखद प्रसंगातनं लवकरात लवकर बाहेर येऊ शकतो. आणि मी रेकमेंड करते की अम, काही टेक्निक, जसं आपण देवाचं नामस्मरण म्हणा किंवा प्राणायाम्स आहेत किंवा ध्यान आहे.
बरं. हम्म. हो,
मी स्वतः आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर असल्यामुळे मी स्वतः सुदर्शन क्रिया रेकमेंड करते, जी स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक आहे.
बरं.
आणि आर्ट ऑफ लिव्हिंग ऑर्गनायझेशन गेले बेचाळीस वर्ष ऑल ओव्हर the world अशा ज्या अशा घटना झालेल्या आहेत तिकडे टीचर्स आणि व्हॉलेंटियर्स एकत्र जाऊन त्यांनी तिकडे सुदर्शन क्रिया वर्कशॉप घेतलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे लोक आहेत तेवढ्या दुःखात आहे, दुःखाबरोबर एक भीती आहे, पण भीती आहे की हे माझ्याबरोबर होईल का, कारण इतकं नॅचरली मृत्यू येतो की तुम्ही फिरायला जाता किंवा ट्रेनमध्ये जाता किंवा प्लेनमध्ये जाता, ते एक मोठी भीती बसली आहे.
हम्म. बरोबर आहे.
Not only the relative but all आम जनताला एक भीती बसली आहे.
बरं,
माझ्या वहिनीशी बोलते, she has not slept whole night. म्हणजे काहीच रिलेटिव्ह नाही, काही नाही, पण झोप काही बरेच लोक झोपली नाहीत रात्रभर, अख्खा या खूप दुःखात आहे ह्या ह्या.
बरोबर आहे. खरं आहे. हम्म.
तर मला असं वाटतं जर तुम्ही हे जे आध्यात्मिक टेक्निक्स आहेत, स्पेशली क्रिया, जे एक ते सात आठ तासात शिकू शकता, जर शिकलात आणि ते प्रॅक्टिस केली तर within few hours you start coming out of your sadness, दुःखात रॅपिडली रिकवर होऊ शकतात.
हो, बरं बरं बरं
स्वतः तो घेतलेला आहे.
बरं. मी याच्याबद्दल आणखी काही प्रश्न विचारेन, काही उपप्रश्न पण आहेत. त्यानंतर मी आता जाईन तुषार प्रीती देशमुख यांच्याकडे. तुषार, वस्तुतः तुम्ही